मित्रांनो, भारत हा कृषीप्रधान देश आहे म्हणलं जातं आणि महाराष्ट्र महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने ऊस पीक ऊस शेती पिकवली जाते. परंतु सध्याच्या काळात आहे ना, कारखान्याची स्थिती सगळ्याच राज्यातली काय बरोबर वाटत नाही असं म्हणलं जातं. शेतकऱ्यांना ऊसाव्यतिरिक्त काय, तर ऊसाव्यतिरिक्त इतर पिकं याकडे शेतकरी वळलेला आहे. आणि इंदापूर तालुक्यातील कचरवाडी या ठिकाणी मी सध्या आहे. कचरवाडीत एक महिला शेतकरी आहे की ज्यांनी जांभूळ शेती केली आणि या जांभूळ शेतीने त्यांचं आयुष्यमान बदललंय. मी बोलतोय शुभांगी बरळ यांच्याविषयी, जे माझ्याबरोबर सध्या आहेत. आणि हा त्यांचा अडीच एकराचा जांभळाचा प्लॉट आहे संपूर्ण. आणि त्यांच्याकडून आपण ही सर्व माहिती घेणार आहोत की कशा पद्धतीने हे त्यांनी जांभूळ पीक चं उत्पादन त्यांना सुचलं किंवा काय. सुरुवात करूया. पहिलं तर तुमचं मनापासून अभिनंदन, कारण एक महिला असताना चूल आणि मूल न सांभाळता शेतीमध्ये तुम्ही या इतक्या चांगल्या पद्धतीने जांभूळ पीक घेतलेलं आहे.
नमस्कार.
सुचलं कसं हे?
आम्ही ही निर्णय घेतला म्हणजे ही ब- बांधावचं पीक या आणि ही जंगलातलं बी पीक या, पण आम्ही आ- शेती करतोय ह्याची चौदा वर्षापासून शेती करतोय या.
हम्म. हो. हम्म. हम्म.
आम्हाला इतकं भारी वाटलं ऊसापेक्षा की ही जांभळ म्हणजे ही काळ आहे, पण ही सोनं या,
हम्म. हा, सोनं आहे तुमचं, सोनं आहे.
आमचं सोनंच आहे हे.
पण सुरुवातीला चौदा वर्षापूर्वी तुम्ही ज्यावेळेस हे पीक घेतलं त्यावेळेस लोकांनी तुम्हाला वेड्यात काढलं.
हो, खूप काढलं. आणि आमच्या आता मालकांना म्हणायचे आम्ही अं, आडवं करत होतो, ह्याला दोऱ्या बांधून खाली घेतलं, त्याच्या काड्या तयार करून घेतल्या, प्रत्येक ठप्पा बांधून आडवं झाड करून घेतलं आणि मग त्याला इतका बहार आला.
हम्म. हम्म. हम्म.
एका झाडाला आमचं दोनशे ते तीनशे किलोचं आता ॲव्हरेज पडतं एका झाडाला, एका झाडाला.
एका झाडाला. आता हे सगळं वर जाऊन हे सगळं काढायचं, आता बघतोय आम्ही सगळी तुमची लोक झाडावर चढतायत, उंचावरून काढायचं, पण हे सगळं अवघडच काम आहे ना.
ही खरं तर लय कसरत आहे या, ही जांभळ काढायची कसरत आहे.
हा हा
हे का आमची माणसं कशी चांगल्या पद्धतीने झाड काढतात.
इथंच घे. हम्म. हम्म.
आणि ह्याचं कसं या, ह्याला क्रॅश येऊन द्यायचा नाही.
हम्म.
ही आपला अमेझॉन बिग बास्केट आणि स्विगी रिलायन्स कंपनीला आम्ही माल देतो या, तर ह्याची क्वालिटी आम्हाला टिकवणं एवढं महत्वाचं आहे की याला आम्ही थोडंसं क्रॅश पडलं तरी घेत नाही.
हा. हम्म. हम्म. हे कुठल्या कुठल्या प्रजातीचं किंवा कुठल्या जातीचं आहे हे आता सध्या?
ही आमची कोकण भाडोळी जाते या.
कोकण भाडुळी म्हणतात त्याला.
हा, कोकण भाडोळी.
बर बर बर. आता किती अडीच एकरात किती झाड आहेत?
ही आमची एकशे सत्तर झाडं बसवल्यात आणि चोवीस बाय चोवीसचं अंतर ठेवलं या.
एकशे सत्तर आहे. रोजचं किती ह्याचं उत्पन्न, आता किती दिवस झाले काढताय हे सगळं?
ही वीस ते अं, एक महिना झाला आता.
एक महिना झाला पूर्ण.
हो,
किती आता साधारण किती उत्पन्न झालं या टनेजचा जर विचार किंवा किलोचा जर विचार केला, रोजचं किती किलो येतं?
रोजचा आम्ही हजार बाराशे किलो काढतो या, अडीच एकरातलं
हम्म हम्म. अडीच एकर. पण एवढं जातंय पुढे सगळं,
जातोय. आजचा माल उद्या खा- खाल्ला पाहिजे, ग्राहकापर्यंत जा- गेलाच पाहिजे.
पण रिस्की आहे ना. बघा ना, आजचा माल आज तोडला तुम्ही, उद्या काय अडचण आली तरी रिस्कीच आहे ना. कारण समोर अमेझॉनला जरी दिलं तरी त्यांना तशी गिरायक, त्यांना आवक आहे का त्याची?
रात्रभर जर पाऊस लागून राहिला तर आमचं खूप नुकसान होतं, पण आम्ही त्याला डगमगत नाही, जिद्दन चिकाटी सोडत नाही.
हम्म हम्म हम्म
जरी क्रॅक गेलं तरी उद्या आपला चांगला निघणार ही आशा असते.
हम्म. मी मुद्दामून तुमच्या घरच्यांना पण विचारलं होतं की तुम्हाला जा एका बाजूला जर जांभूळ शेती असेल आणि दुसऱ्या बाजूला जर ऊस असेल तर तुम्ही कुणाला निवडता? तर मी मुद्दा म्हणून मी परत तुम्हाला तोच प्रश्न विचारतो, कारण ह्यातून आम्हाला सविस्तर माहिती मिळेल. जांभूळ का ऊस?
आम्ही जांभळच निवडणार ना.
जांभूळ निवडणार. बरं, का जांभूळ सांगा, ह्याला काय खर्च बिर्च कसा आहे, त्याच्यामुळे का कसं आहे, का उत्पन्न जास्त आहे?
आता उत्पन्न बी चांगलं या आणि हे आम्हाला चांगलं वाटतंय आणि हे फळ या फ्रूट मधून येतंय ना, हे सगळ्यांनी खाल्लं पाहिजे.
हम्म. हा हा हम्म.
ही आयुर्वेदातच आहे या जांभळ म्हणजे.
काय आयुर्वेदिक काय महत्व आहे ह्याचं, काय आयुर्वेदिक महत्व आहे?
आता ही शुगर साठी चालतंय आणि आपलं सगळ्याला चालतंय.
हम्म, हम्म, हम्म.
ग्लेजिंग येतंय चेहऱ्यावर, महिलांना चांगलंय, चवीला बी चांगलंय, त्याच्यामुळे सगळीच खात्यात, आवडीने खात्यात.
हम्म.
हे रानमेवाचं या
हम्म, हम्म. रानमेवा आहे. चला, हे रानमेवा आहे आणि इतक्या पद्धतशीरपणे हे आपल्याशी चर्चा करतायत ना, साधारण अर्धा तास मी यांची बाग फिरलो आणि एक महिला शेतकरी म्हणून आहे ना, आपल्या सर्वांना त्यांचा अभिमान पाहिजे. आणि काहीतरी वेगळं केलंय ना, काहीतरी वेगळं केलंय मित्रांनो. जांभूळ शेती सुरुवातीला त्यांना नावं ठेवली, परंतु जांभूळ शेती त्यांनी इतक्या चांगल्या पद्धतीने पिकवली. मी मुद्दामून त्यांना त्यांचा रेट विचारत नाही, का विचारत नाही तर बऱ्याच अडचणी पुढे येऊ शकतात. त्यामुळं सध्या तरी अं, खूप खूप शुभेच्छा द्यायच्यात का काय बोलायचंय आणखी तुम्हाला?
म्हणजे प्रत्येक वर्षी ह्याचा बाजार बदलतो, जसं जसं वातावरण असेल तसं बदलतो बाजार.
हा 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 बरं, हा हा
बाजारचं काही एक लेवल राहत नाही, कमी जास्त होत राहत.
नाही राहत, बरोबर आहे. कमी जास्त होतं, परवडतं एवढं मात्र नक्की सांगता येईल.
परवडतंय नक्कीच आहे.
चला चला, आपण इथंच थांबूया. बघा, जांभूळ शेती लोकांनी करावं असंच एक आवाहन करणार ना तुम्ही?
करणार.
चला,
प्रत्येक महिलेने आपल्या दारात दोन पाच झाडं तरी लावावं आणि मुलांना चांगले रानमेवा खायला मिळावा आणि विषमुक्त या, ह्याला औषधं जास्त लागत नाहीत, फक्त सेटिंग झाल्यावर सेटिंग पर्यंतच कीटकनाशक बुरशीनाशक, पुन्हा जैविक मधलंच घेतो, अजिबात त्याला औषध नाही, मटेरियल नाही, केमिकल नाही
बर बर हम्म हा हा म्हणजे गरजच नाही ना, ते शेवटी जंगलीच वनस्पती किंवा जंगलीच फळ असं म्हणता येईल.
असल्यामुळं. हम्म.
चला, लक्षात घ्या, महिला शेतकरी आहेत, सपोर्ट करा मित्रांनो. इथंच थांबूया. चला, मी श्रीयश नलवडे, माझा मित्र निलेश बोंगसह, निमगाव केतकी, तालुका इंदापूर.